आजकालची असलेली खराब जीवनशैली, खाण्यापिण्याच्या योग्य सवयींचा आणि व्यायामाचा अभाव यामुळे तुम्ही गुडघेदुखी, मानदुखी, पाठदुखी, टाच, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज होणे, मणक्यातील चकती सरकणे, संधिवात, आमवात आणि युरिक ॲसिड वाढणे यासारख्या दुखण्यास बळी पडता. या सर्वावर आयुर्वेदिक औषध आणि पंचकर्माद्वारे खात्रीशीर उपचार फक्त डॉक्टर विजय महाडिक यांच्या विजयी भव आयुर्वेदमध्येच होतात.
स्क्रीनवर खाली आम्ही नंबर दिला, त्यावर लगेच फोन करा आणि उपचारांना सुरुवात करा. धन्यवाद.
गुडघेदुखी, पाठ, मान, टाच व कंबरदुखी, गुडघ्यांची झीज होणे, मणक्यातील चकती सरकणे, संधिवात, आमवात, युरिक ॲसिड वाढणे यावर आयुर्वेदिक औषधांनी पंचकर्मांनी खात्रीशीर उपचार. विजयी भव आयुर्वेद, नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर चौतीस चोपन्न.
नमस्कार, राम राम मित्रांनो, माझ्या प्रेक्षक वर्गानो, कसं आहे, बरं आहे का? अहो बिस्कुटवाडीचा राजा तुमचं स्वागत करा इथं आलाय. अहो कशासाठी? अहो प्रेक्षक हो, मला एक तुम्हाला प्रश्न आहे राव, एवढ्या तुम्ही कमेंट करता, आम्हाला पण लय आनंद होतो, पण जरा अजून जरा कमेंट जास्त करा की, म्हणजे आम्हाला पण कसं वाचायला बरं पडतं वाचायला. आणि तुम्ही एवढा कमेंट चांगल्या चांगल्या करताय राव, खरोखर आमचं एपिसोड आला म्हणलं की पहिल्यांदा ध्यान असतंय कोण कसं कसं कमेंट करतंय. अहो ते राहू दे की, आता पहिल्यांदा मागच्या एपिसोडला कोणी कोणी कमेंट केलं ते नाही झिंगाटमध्ये, त्या पहिल्यांदा वाचून दाखवतो आणि परत आपण बोलू की जरा. थांबा, नाव सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो, पहिली कमेंट आहे ऋत्विक गोळे, दुसरी कमेंट आहे शिवाजी जगताप, तिसरी कमेंट आहे सागर सतकाळे, चौथी कमेंट आहे कैलास धीरे, पाचवी कमेंट आहे यश डुबल, सहावी कमेंट आहे मनोज आवटी. दमायचं नाही, पुढे पण कमेंट अजून नाव आहे बरं का. सातवी कमेंट आहे मंगल दुगळ. आठवी कमेंट आहे मोहन बुरांगे. आणि लास्टची कमेंट आहे राहुल भंडाळकर. कसं आहे मंडळी, अहो एवढ्या जणांनी कमेंट केल्या, एवढ्या जणांच्या आम्हाला आवडल्या कमेंट, म्हणजे तुमच्या कमेंट आवडत नाही ते असं नाही बरं का, पण त्यातला आम्ही सिलेक्ट करून एवढी नाव घेतो. अहो आत्ताचा भाग बघा की, म्हणजे पुढच्या एपिसोडला तुमचे पण झिंगाट झिंगाट कमेंट आम्ही इथं घेतो की. अहो म्या आहे की राजा तुमची कमेंट घ्यायला इथं सुट्टी द्यायचं नाही, बघत राहायचं काय आपली बिस्कुटवाडी. आणि महत्वाचं म्हणजे राव सबस्क्राईब तेवढं करा राव, सबस्क्राईबच तुम्ही करत नाही राव. आणि ह्या वेळेला का ना आता कमेंटचा धुळा पाऊस पडला पाहिजे. कोण कमेंट जास्त करतोय मला बघायचं आहे, शंभर टक्के करा कमेंट. बिस्कुटवाडी.
लगा लक्या, एवढी माणसं का थांबली तर? काय केलं नाही ना आपण?
नाही हो अध्यक्ष, आपण कुठं काय केलंय? चला बरं बघूया.
एक दिवसाचे सरपंच झाल्याबद्दल बिस्कुटवाड्यातर्फे हार्दिक अभिनंदन.
आला का सत्कार आहे माझा. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, तुमच्या सगळ्यांचं पण धन्यवाद. बर आठ कुणाचं काही काम असलं तर तासाभरात ग्रामपंचायती पैसे यायचं, कुणाचं काम ठेवणार नाही, सगळ्यांचं काम पूर्ण करणार, शब्द आहे आपला.
चला सरपंच काम करतील, चला
आवाज वाटाय आजूबाजूला. या बर का लक्या, व्यवस्थित ठेव, आपल्याला पहिल्यांदा मिळालंय.
सरपंच
सरपंच,
हा तुम्ही नवीन सरपंच झाला म्हटलं, जरा पोच या, फोटो काढ, तुमचं बॅनर लावाय, फोटो काढतो जरा एक दोन.
बॅनर लावणार आहे?
हा
हा मग काढा की. हा हा हा
अख्ख्या गाव झळकून टाकतो बघ आता.
हा सगळं
तासाभरात जाव गाव झळकून टाकतो.
हा जावा जावा.
येतो आता.
लक्या, बघितलं खुर्चीची पावर कशी आहे ते?
वया अध्यक्ष, आपल्याला राव ही सुद्धा नव्हतं.
बाकी आता जायला की बॅनर लावतो बघतो या, ते पण बिना सांगता. चला.
आणि सरपंच तेवढं कामाचं काय ते बघाय गावातलं विकासाचं.
तुम्ही आहे की नाही बॅनर तेवढं लावा गावात, तुमचं काम झालं म्हणून समजा.
बर बर ओके.
चला आता कळालं बॅनर का लावते, याच काम आहे रे.
त्यामुळे लाडी गुडी.
असू दे, चल आपलं नाव होते गावात.
वय वय
चल
जाऊन बघूया सरपंच गावात ह्यानं काय धिंगाणा केलाय काय. आणि आणि त्यात माकडाच्या हातात तुम्ही काकडा दिलाय, म्हणजे गाव नाचवना म्हणजे झाले.
बघूया, बघू काय करतोय देऊ.
सरपंच
हा
खेळण्यातलं सरपंच बघितला, खेळण्यातला सरपंच.
आल्या का तोच आला की पुढनं.
काय राव, तुमच्याकडे सेम केलं, टोपी, जॅकेट, धोतर,
त्याच्या अंगात सरपंच शिरलाय.
तुमची कॉपी केली. आला का खेळण्यातला सरपंच आला बघा सरपंच.
बर.
राम राम शंकरराव बाबर.
अरे का सरपंच आहे मी.
<laughs> सरपंच सरपंच होता, आता आम्ही सरपंच आहे आम्ही.
भले बहादर.
अ, खेळण्यातला सरपंच जरा सळला बोल, नाहीतर असा उचलीन गार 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 फिरवीन आणि त्या गाणारे टाकीन. काय
ए, इसारलं काय? हे सरपंच होत, आजचा सरपंच आम्ही आहे आम्ही.
खेळण्यातला सरपंच ह्यो, आणि ह्यो म्हणायला लागला मी सरपंच वी. अरे वाघ्या,
आपल्याला खेळण्याचा सरपंच बोलतोय. आता तुम्ही काय केलं व? ग्रामपंचायत सदस्य असून हाय का काय तुमच्या हातात? एका दिवसात काय असं ना पडून पण मी सरपंच झालोय. हा तुम्ही बसा शेपड हलवत.
झाला झाला सरपंच झाला. अहो सरपंच, गळ्यात बघितलं का सोन्याची चेन गाठल्या.
हा सरपंच झालं, पाकिट पण आलं. तुम्ही काय करताय तेव्हा? हा
ए दिवस डोक्यावाला, काय काय दिवं लावलं सकाळच्यानं?
शंकरराव, आपण ऐक नाही तोंडाची वाफ फुकट घालवत नाही. आपण आपलं काम बोलते. हा काम बघा आपलं.
काय दिवं लावलं ती तरी कळू दे.
कळल कळल, माझं देव तुम्हाला सगळं कळल. लक्या कुठं आपण यांच्या नादाला लागले? शास्त्री काय काय माहिती, ही रिकामी तिकडे ती आपल्याला काय माहिती. चल
चला अध्यक्ष करूया काम.
लावा लावा झेंडा काय लावती ती बघू.
खेळण्यातला सरपंच ह्यो काय झेंडा लावणार आहे?
एवढं सोपं आहे.
बली बली गेली कुतांड्या का नाही जिंजूरड म्हणतोय माझी काय वाट.
ओ row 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 row. अरे का राजा, अरे तू इथं गावात काय करतोयस? अरे बेन्या, एका दिवसाचा सरपंच आहे वजा. अरे मग आपल्याला तर काहीतरी फायदा करून घेतला पाहिजे ना. अरे येड्यात जातो आणि घरकुल योजनेच काहीतरी बघ, तेवढंच अडीच लाख मिळतील, घर बांधतील. घर बांधलं की तुझ्याबरोबर कारभारणी पण येईल की हा काम करायला. आणि अजून काहीतरी काम करतो मग. हम्म, हा शेडचं एक अनुदान मंजूर करून घेतो. अरे राजा, अरे ही संधी आल्या संधी ही अशी सोडायची नाही. माझ्याकडनं आता असं करतो, अरे जोडीदार सरपंच झालाय म्हणजे तिसरं बी काम करून घेतो की हिरूची काय स्कीम बिम काय आहे का बघतो. लगा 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 देवा, बरं झालं माझ्या आठवणीत आणून दिलंस ते. चलो आता लागलंच ते काम करूनच टाकायचं.
लका ते वजा आज सरपंच झालं एक दिवसासाठी आणि टाकीच उद्घाटन करायला आलाय. काय रे, काय उद्घाटन करतोय? हार नाही तुरा नाही, काय बोर्ड लावला नाही, उद्घाटन करतोय टाकीच आणि काम नाही पुराण.
त्याला इज्जत आहे का गावात? हसायचं म्हणून हसायचं आपण.
आपण बघूया ते उद्घाटन करायला हे तो सगळं आलंय घेऊन. काय रे ग वजा, काय आला तोच आहे का?
आला आला आला
आला आला
अरे तुला कळतं का? इथं टाकीचं काम पूर्ण झालं नाही, काय नाही, आणि सगळं गाव उद्घाटनाला बोलवलंय.
अरे तुला काय कळतंय तेव्हा? तो शांत बस, त्या राजकारणाची गोष्ट आहे सगळ्या.
हा तुला नाही कळतंय. उतर उतर पहिला गाडीवर. उतर का?
अगं उतरू दे की, थांब की. एवढे फास्ट गाड्या आणते तुम्ही.
आलाय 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 आलाय. काय रे ग वजा.
दाखव कुठे काम झालंय, दाखव.
हे काय दिसतंय का नाही टाकी? का डोळा फुटले तुझं? त्याचं उद्घाटन करायचं आहे, ते पण माझ्या हस्ते.
हा चल पुढे लाग.
ए काही कळत नाही वळत नाही. राम राम.
राम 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 सरपंच.
ए बाळ्या, अरे ते पुढे काय चाललाय तमाशा?
शेठ, एक दिवसाचा सरपंच केला अध्यक्षाला.
एक दिवसाचा सरपंच?
हो.
असं?
अरे बा, अरे रंगे कसं आलंय हो? ठीक आहे.
त्याचं पोरगा मी तर नाही नादाला लागत त्याच्या.
चल चला, त्यांची मजा करूया, चल.
ए ह्याला माहित नाही. ए रंग्या, रंगा शेठ, अहो आज जरा माझी इज्जत ठेवली. सरपंच आहे मी राव, मी सरपंच, तुम्ही शेठ, सरपंच शेठ, गावाला करायला हवे आपण दोघं मिळून.
आत्ता कस बर, आज जेवढ्या पण फायली येतेल्या तेवढ्या सगळ्या सह्या करून तयार ठेवायच्या.
हा
हा हा सगळ्या.
सगळ्या?
एका फाईलला शंभर रुपये, हजारभर फाईल असतील.
हा
हा
तुमचं काम झालं म्हणून समजा.
हा.
पाठवा किती फायली असतील तेवढ्या सगळ्या सह्या करते, बाकी सगळे काम बाजूला ठेवते मी.
आत्ता कसं बाळ्या, खात्यावर शंभर रुपये टाक, इसारा देऊन टाक, चल.
हो.
हा.
मांडलं तुम्हाला रंगा शेड.
अभिनंदन.
खटक्या बोट जाग्या पलटी लगे पैसे पण देऊन.
हा.
आलं का बघा इशारा?
आलं का रे?
आलं आलं.
आ, आलं आलं आलं. चालते जावा तुम्ही, फायली पाठवून द्या.
नक्की
आ नक्की नक्की.
काम झालं पाहिजे.
वय वय वय.
हा.
नक्की. अरे एका फायलीला शंभर रुपये म्हणजे एक हजार फायलीला एक हजार गुणवले शंभर. ते कॅल्क्युलेटर कर बरोबर.
अहो कशाला कॅल्क्युलेटर, शंभर रुपयाच्या वर तुम्हाला रुपया मिळणार नाही. रंगा शेट आहे तो, रंगा शेट विसरला का? हा
मला चुना लावून गेला वियो.
मग
पाठवू दे फायली, सह्याच करत नाही मग बोंबलं. हे चला आपलं जायचं आहे.
हो.
ओहो डॉक्टर बाय, अहो थोडी थोडी जागा द्या की. हा सरपंच चला.
हा हा चला चला चला.
अध्यक्ष
हे
चला जाऊया ग्रामपंचायत.
जाऊया नाही, आपल्याला पण अशीच गाडी पाहिजे नाही हित. आपला काही इज्जत आहे का नाही?
तुला किती वेळा सांगितलं त्या रंगाबरोबर दिसू नकोस म्हणून.
मी कुठे दिसलोय तेव्हा? तेव्हा आला इथं.
चल बस गाडीवर.
चला आपली गाडी आहे इथे.
आला का सरपंच आहे मी, माझी कधी ठेव की मला टपरत आहे मी.
फोर व्हीलर घेतोय, बस.
हो बसा अध्यक्ष, आता सरळ बसा, उलट बसू नका.
अरे बसा येईना दोस्तरानं.
जावर
तुम्ही जावा, मी नाही येते, गाडी पडते.
बस बस, नाही पाड.
ए नाही नाही, मी चालत जाणार, मी मी चालत जाणार नाही, गाडी पडते ती.
अध्यक्ष नाही लागत, तुम्ही बसा आधी. नाही पाडत, बसा, मी धरतो, बसा.
तू मोर बस,
अहो तुम्हाला बसा येत नाही, तुम्ही आधी बसा. हा बसा, स्टँड लाव ग, स्टँड लाव.
बस.
पडणार नाही ना?
नाही पाडत, बसा.
हा हा
जरा कमी खात जा यार.
आता गावात खायचं आहे मला. चल दमान
जाऊ दे गुड्डे.
टुपी उडेल माझी.
हो चांगला आधी.
हा तुला धरलंय मी. सर लवकर बेगी बेगी बेगी.
अध्यक्ष राव ही बाकडी चांगला आहे की, ही नको बदलायला.
हा अरे काय चांगलंय बघ, चिर किती गेल्या त्याला, हिथनं तिथनं चिर गेल्या. ही पण बदलून टाक, परत गावानं माझ्या नावानं शंका करायला नको.
होय होय.
मी काय म्हणतो तुला काय आपलं काय काय काम करायचं की नाही, सगळ्या कामाची यादी काढ.
अहो अध्यक्ष, यादी कशाला, तोंड पाठ आहे ती माझ्या काम काय काय करायची ती सांगू तुम्हाला.
सांग.
हो का, पहिले तर आपल्याला रस्ता करायचा गावात. अहो रस्ता सर आहे ती का, सरी सायकल चालवा येत नाही. अध्यक्ष दुसरं काम गटार येते का नाही जमिनीच्या खालनं करायच्या. तुमचं सकाळी पाय भर लागणार, सगळं त्याच्यावरूनच झालं बघा.
कशाला रे नाव काढतोय, अजून नाकात वाज जाईना माझ्या.
हे, हे, अध्यक्ष अजून दुसरं काम सांगू तुम्हाला, सगळ्यांच्या घरोघरी पाणी पुरवठा नळ पुरवठा झाला पाहिजे. आणि चौथं काम महत्वाचं, सगळीकडे झाडं लावायची इथे आपल्याला. अहो गाडी लावायचं म्हणलं की माणूस झाड ओळखतोय आणि झाड लावाय म्हणलं की मेंढा येतोय त्यांना.
लके तुला का ते शंकरराव बाबरासारखं काम करायला लागलायस? आपल्याला तसला सरपंच व्हायचं नाही. आपली गावात ओळख काय झाली पाहिजे? आपला माणूस कामाचा माणूस, आपला सरपंच कामाचा सरपंच. असली चिल्लर काम करायला मी सरपंच झालोय बे.
अध्यक्ष मग तुमच्या डोक्यात काय शिस्ती मला तर सांगा.
माझ्या डोसक्यात लय काय काय शिस्त आहे. सगळ्यात पहिल्यांदा मला काम करायचंय काय माहिती आहे का?
काय?
आपली बिस्कुटवाडी डायरेक्ट मुंबईला जोडायची.
हा, मुंबईला?
हा, ती पण अशी तशी नाही, बुलेट ट्रेन, बुलेट ट्रेन. ज्याला ट्रेन बुलेट ट्रेन, त्यानं काय होईल माहिती आहे का?
काय हो?
मुंबईतला सगळा निधी डायरेक्ट आपल्या बिस्कुटवाडी येतील, सगळ्या फॅक्टऱ्या बिस्कुटवाडी येतील. हा.
अध्यक्ष बारे बारे.
मग अरे असा असा बिस्कुटवाडीचा विकास होईल. अरे बिस्कुटवाडीतल्या जमिनीसनी दर ये लगा पैसा खेळ बिस्कुटवाडीत, बिस्कुटवाडी सगळी माणसं श्रीमंत होतील.
वय वय अध्यक्ष.
अजून एक दुसरं काम करायचं आहे.
काय हो?
बिस्कुटवाडीत विमानतळ करायचं आहे.
विमानतळ?
हा.
अध्यक्ष आपल्या गावात साधी एसटी स्टँड सरळ नाही, पत्रा का काय त्याचा?
अरे विमानानं माणसं येणार, पत्र्याची काय गरज आहे? एसटी पण बंद. ए, अरे मुख्यमंत्री येणार, पंतप्रधान येणार, डायरेक्ट बिस्कुटवाडीत. मग त्याला विमान नको बी. बिस्कुट लय मस्त नाही, पण विमानानच फिरायचं आता.
होय, एसटी बंद.
एसटी बंद, वडा बंद.
सरपंच असाल तर तुमच्यासारखा.
हा, मग
अध्यक्ष पाण्याचं काय नियोजन आहे हो?
पाण्याचं नियोजन, अरे त्याचं पण नियोजन केलंय. अरबी समुद्राचं पाणी मोटरा लावून उचलायचंय आणि कराडच्या घाटात तुंब घालायचा आणि तिथनं पाईपात टाकून डायरेक्ट पाणी बिस्किटवाडीत आणायचंय.
अहो ती सगळं खरं आहे की, पण ती खारं पाणी असते.
अरे त्याचा पण आलाकडे माझ्याकडे तयार आहे. पाणी आपल्या बिस्किटवाडीत आले की असा प्रकल्प टाकायचा, प्यायचं पाणी एकीकडे आणि मीठ एकीकडे. अरे मिठाचा पण पैसा झाला पाहिजे. बिस्किटवाडीत आपण फुकट मिठी घे वाटू.
ओट्या अध्यक्ष सरपंच झाल्यापासून लय मेंदू चालते तुमचा.
हा. मग
तुम्ही सरपंच नाही पंतप्रधान झाला पाहिजे.
पंतप्रधान होणार होणार.
हा
अरे पण त्याला पण टप्पा असते ते रे. आधी सरपंच, परत आमदार, परत मुख्यमंत्री, परत खासदार आणि परत पंतप्रधान. बरं चल, ग्रामपंचायत जायचं आपल्याला.
हो चल.
ही धोतरच काय लागते पायात. चल
या अध्यक्ष.
लगा पायऱ्या करून घेतले पाहिजे आता आपल्यासाठी.
वय वय
आ.
चला.
हे हात कुठे चाललाय?
कहू
काय हो काय? अरे आपल्या राजकारणाची सुरुवात इथनंच होणार आहे, असा जायचं नाही.
मग कसं हो अध्यक्ष?
कसं आहे? अरे असं गुडघे टेकायचं, असं पाया पडायचं, टोचके टेकवायचं, आम्हाला यश द्या म्हणायचं आणि उजवा पायात टाकायचं आणि यायचं.
हा
हँगास.
अध्यक्ष राव भारी आहे.
हा
हा.
हाय की नाही?
होय होय.
आज या आपला या. ए अरे ह्या खुर्ची काय बसलायस?
मग कुठे बसेल?
अरे आपली खुर्ची तिकडे आहे, तिकडे.
हे मोठी.
मग आज मी सरपंच आहे आणि तू उपसरपंच आहेस, विसरलास का काय?
होय होय चला की बसूया.
चल बसूया,
चला चला अध्यक्ष बसूया.
चल चल, तू आत बस.
बर बर.
उपसरपंचाच्या आत आहे आणि माझी सरपंचाची
खुर्ची बसा बसा.
आलं का?
मग मग आहे
आला का उडी मारते असं.
अध्यक्ष.
आ कॅम्प्युटर पण आहे लागा.
अध्यक्ष कधी चालू करायचो?
अरे मला काय माहिती, मी का शाळा शिकले? मी अंगठे बहादूर सरपंच आहे.
मला पण येत नाही. तू तू काय तर बिघडा बिघडायचं.
ठेव ठेव ठेव. आणि काय काय आहे
काय हो?
तर
हा उघड उघड.
उघडलं का? काय काय होतंय का?
ही काय तर आहे की.
काय झाड तिथे का नाही दिलं काही? हा?
वजिऱ्या वजिऱ्या, सरपंच झाल्याबद्दल शुभेच्छा बरं का.
धन्यवाद धन्यवाद.
चला चला नो, असू दे असू दे. वजिऱ्या एक नंबर दिसतोच बरं का तू या ह्याच्यात.
सरपंच शिकतोय का?
आय, एक नंबर लागा तूच सरपंच. वजिऱ्या ऐक ऐक,
हा बोल की, कागद कसला आहे?
कागद सांगतो की तुला, सांगतो की. अरे लय दिवसापासून घराचं एक स्वप्न आहे रे, त्याच्यामुळे माझं लगीन थटलं या. तेवढं घरकुल योजनेतनं घर तेवढं मंजूर करून दिल्या का?
हा बघ बघ,
लिहून आणलाय रे अर्ज.
बर बर चालतंय राजा, तुझे काम झालं म्हणून समज.
अरे पण झालं म्हणून समज.
हा, उद्या पैसे तुझ्या बँकेत जमा होते ती.
काय बोलतोस?
हा, मग?
अरे असला सरपंच मी पहिल्यांदाच बघितला. तुला का बुलेट ट्रेन पेक्षा मोठा झाला तिला का लगेच फास्ट मध्ये काम एकदम.
अरे आपलं कामच तसं असतंय. आता तसं तुझं काम लय अवघड आहे. हे कागद आहे की नाही, लय टेबल फिरणार आणि मग इथं येणार. पण माझं जरा वजन टाकलं की कागद असा इमानागत पडणार आहे आणि उद्या फिरून पैसा घेऊन येणार आहे.
वजन तुला का दिसायला जरी बारका असलास ना, तुझं वजन लगा मोठं आहे बरं का.
हा बघ.
लगा करून दे बरं का.
देतो की, काळजीच करू नकोस.
माझ्याकडनं पार्टी तुला देतो बरं का, तेवढं मंजूर कर का.
वय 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 वय.
जाऊ का मग? बाय.
राजा, अरे बाहेर कालवा कसं चाललाय रे?
अध्यक्ष बघ
लक्या चल बघ बघ.
ही कागद घेऊ का?
जात नाही काय तिथं. हा, काय झालं रे? कालवा कसला येतोय?
होय, ही बघा हे आमचं सही सही करा, सही करा.
सरपंच आलं, सरपंच आलं, चला चला.
हा करतो की, थांबा की.
अय, हे माझं अगोदर काम करा, पहिलं माझं करा.
अहो सगळ्यांचं करतो.
हे बाजूला घे.
अहो अहो
ए, हे म्हाताऱ्या माणसाचं करा हे.
अय, नाही नाही, म्हातारं बितारं काय नाही, गेलं घराकडे म्हातारं.
अहो अहो करते.
पहिलं माझं काम करा.
अहो थांबा की बा, थांबा की.
अहो थांबा, काय थांबा? अहो सरपंच आहे का कोण आहे?
अहो ऐका की तर.
ह्यांचं करत नसलं तर माझं करा.
नाही सगळ्यांचं काम करतो की.
पहिलं माझं काम पाहिजे,
अरे अहो करतो की, नाही कुठे म्हणतोय.
करताय का नाही, करताय का नाही सांगा.
लवकर करा, नाही खुर्ची बसून देणार नाही.
अहो नाही नाही करतो की.
अहो करा लवकर.
हा, करतो की.
कुलूप लाव का? लाव का कुलूप?
अरे, अ,
हा
कुलूप लाव का?
नाही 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 तुला काय लावलंय?
थांबा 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 थांबा,
थांबा थांबा, करतो की करतो की. आतनं पेन घेऊन येतो, पेन घेऊन येतो.
आणा आणा आणा.
आत बघा, आत बघा सगळे, आत आत आत. अरे पण ही बिस्कुट वाटाय सगळे काम आपलं माग लागले ते काय लगेच चप्पल पण निघाले. पळ लवकर. आला का तात्या तात्या
अरे काय झालंय?
इकडे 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 या इकडे इकडे इकडे.
अरे काय झालंय काय?
सरपंच तात्या इकडे.
अरे काय झालंय? सरपंच आहे तू.
काच्या सरपंच हे कोण नाही ना माग.
अरे काय झालंय, कशाला भेटाय तुम्ही?
हे घ्या सरपंच तुम्हीच वा.
अरे सरपंच आहे तू.
काय नाही मी सरपंच नाही, मी काय नाही, मी माझ्या आई तीच बरं आहे. सरपंच नाही व्हायचं मला.
अरे असं कसं? तुला गावाची प्रगती करायची होती, विकास करायचा होता, रस्ता आणायचं होतं. मला म्हटलं होतास तुम्ही, तुम्ही काय करून दाखवलं? काय करीत नाही तुम्ही? पाण्याची सोय करायची होती तुला. बारक्या पोरासारखा आहेस, त्यात खेळतोय, त्यातच राहा. सरपंचाची कपडे घातली म्हणून सरपंच होत नाही. नाद करतोय माझा. ही घे.
लक्या लगा तुला बारक पोरग म्हणलं.
अध्यक्ष मला नाही तात्या तुम्हाला म्हणलं बारकं पोरग.
मी पंतप्रधान झाले तर किंवा मी सरपंच झालो तर मी अशी सुधारणा करेन हे जेवढं निबंधात लिहिणं आणि भाषणात बोलणं सोपं आहे, तेवढंच ते प्रत्यक्षात पदभार स्वीकारल्यानंतर करून दाखवणे किंवा यासाठी प्रामाणिक प्रयत्न आणि निस्मित इच्छाशक्ती असणे गरजेचं आहे. कोणत्याही गावचा विकास व्हायचा असेल तर त्यासाठी सर्वच गावकऱ्यांनी हातभार लावणे गरजेचे आहे. यासाठी घरपट्टी आणि पाणीपट्टी वेळच्या वेळी ग्रामपंचायतीत जमा करावी. गावकऱ्यांनी कुठल्याही विकास कामात अडथळा न आणता सहकार्याची भूमिका घ्यावी आणि सरकार योजनेचा लाभ घ्यावा. प्रत्येक गावातील नागरिकांनी आपल्या ग्रामपंचायत सदस्याशी संपर्क साधून वॉर्डमधील विकास कामांचा पाठपुरावा करावा. तर आम्हाला तुम्हाला या भागाच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की गावाची सुधारणा ही एकट्या सरपंचाची नसून आपल्या सर्वांचीच असते. आणि तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.